एक मिनिट, एक 5 मिनिटं सगळ्यांनी शांत बसा. त्यांचं म्हणणं आपण ऐकू, आपला विरोध आहे. काय होतं गोंधळ हा?
काही गोंधळ नाही.
ऐका, ऐका, एक 2 मिनिटं ऐका, ऐका.
राहिले. असं काय?
हे पहा, आपल्याला कुठलाही गोंधळ नकोय. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. प्रत्येक पर्यावरण प्रेमी म्हणून आपण इथे एकत्र आलो आहोत. सुनावणी ऐकणं गरजेचं आहे. हात जोडून विनंती सगळ्यांनी. अहो, भांडण करून काहीच मिळत नाही. सगळ्यांनी शांत बसा. एक 5 मिनिटं सगळ्यांनी खाली बसा. सगळ्यांना विनंती आहे.
सर्वांना विनंती आहे, वृक्ष प्राधिकरण अधिकारी आयुक्त असतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सुनावणी रद्द झाली तर सगळे गडबड होऊन जाईल. सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की आपण जागेवर बसा. त्यांचं म्हणणं ऐकून घेऊ द्या. इथे सगळे जे महत्वाचे अधिकारी ते वृक्ष प्राधिकरण अधिकारीच आहे. मुख्यमंत्र्यांचे अधिकारी.
हे बघा सगळ्यांचं, हो, पण तरी एक 10 मिनिटं सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही खाली बसा. सगळ्यांना विनंती आहे, खाली बसा. सगळ्यांनी खाली बसा. सगळ्यांनी खाली बसा. अहो, मी सर्वसामान्य नागरिक म्हणून आलेले आहे. भांडून प्रॉब्लेम सॉल्व्ह. तुम्हाला हात जोडून विनंती, तुम्ही खाली बसा.
हा हक्क आहे, भांडायचं नाही.
हो, हक्क.
हे हे कायदेशीर करत नाहीये.
अहो, एक हो, सगळ्यांनी खाली
काही कोणी सांगायचं नाही, कायदेशीर नाहीये. इथे एकही सक्षम अधिकारी नाहीये.
ठीक आहे, बरं, 5 मिनिटं.
4, 4, 5, 5 अधिकारी यांच्याकडे.
आपण गोंधळ घातला
तुम्ही नका बोलू, त्यांना बोलू द्या. तुम्ही नका बोलू.
तुम्ही कृपया सगळ्यांनी, दादा, रिक्वेस्ट आहे तुम्हाला, तुम्ही खाली बसा. आपला गोंधळ झाला तर
अहो, तुम्ही कशाला वकील करून राहिले? नाही, नाही, बाबा, मला माहिती, मी महापालिकेत काम केलेलं आहे. अहो, हे सर्व सक्षम नाहीये.
काय हवंय?
मग ते कोण करतं? आयुक्तच नाही, नाही ते असं थोडी असतात का?
एक मिनिट, एक मिनिट. हे जे म्हणतात ना सर की तुम्हाला वृक्ष सुनावणीचा अधिकार नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सगळ्यांना रिक्वेस्ट आहे.
अहो, अरे भाई, 2 मिनिटं. मी पण तुझ्याच बाजूने ना, मी काय वेगळं नाही. 2 मिनिटं थांब ना तू. अरे भाई, 2 मिनिटं, 2 मिनिटं. यांच्याकडे जर अधिकार असतील सुनावणी करण्याचे तर सर, कृपया आम्हाला तुमचे डॉक्युमेंट दाखवा की मला अधिकार आहे सुनावणीचे, मी सुनावणी घेऊ शकतो. तर तुम्ही डॉक्युमेंट दाखवा, आम्ही बसायला तयार आहे. फक्त डॉक्युमेंट दाखवा, बाकी विषय काही नाही. आणि कृपया करून भांडण करून आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. तर कृपया करून कोणी भांडू नका आणि स्टेजवर येऊ नका.
नाही.
नाही, तुम्ही शांत बसा.
अहो, तुम्ही तुम्हाला माहिती आहे.
मी काय राजा भाऊ, राजा, मी काय म्हणतो?
मला माहिती ते काय आहे ते.
डॉक्युमेंट दाखवा, डॉक्युमेंट दाखवा आणि आपल्याला आपला अधिकार कायदेशीर मांडायचा आहे, आपल्याला कायदेशीर मांडायचा आहे.
एक मिनिट. वृक्ष नियम जो आहे 1975 कलम 8 अन्वये तिसऱ्या मुद्द्यामध्ये जे म्हटलेलं आहे ते आपलेच प्रतिनिधी वाचतील प्लीज.
नाही नाही, आपण ते तुमचं काम तुम्ही करा.
याची 8(3 प्रमाणे, 8(3 प्रमाणे तुम्ही जो अर्ज केलेला आहे त्याची साक्षांकित प्रत आम्हाला हवी आहे.
कसली
8(3 प्रमाणे तुम्ही जो अर्ज, 8(2 प्रमाणे जो अर्ज केलाय तो, आणि 8, येस, आणि आम्हाला 8(3 प्रमाणे तुम्ही काय काय कॉम्प्लायन्सेस फॉलो केले ते आम्हाला हवंय.
अर्जाची साक्षांकित प्रत देण्यात येईल सर, सर्व देण्यात येईल. आजची सुनावणीच त्याच्यासाठी आहे. मला कंप्लीट, मला जेव्हा तुम्ही कंप्लीट करू देणार तेव्हा
सगळ्यांनी शांतता घ्या, सगळं
त्यांच्याकडे किती अधिकार आहे?
शांतता घ्या, तेच सांगते.
थांबा हो जरा.
त्यांच्याकडे सर्व अधिकार आहेत. मी खाली पाहूनच बोला सगळ्यांनी प्लीज, स्टेजवर बघून नका.
त्यांच्याकडे किती
तुम्हाला या सुनावणीत इंटरेस्ट नसेल तर प्लीज तुमची नंतर सुनावणी केली जाईल.
त्यांच्याकडे किती अधिकार आहे सांगा ना. तो सगळ्या सुनावणी गेल्यावर कोण आम्हाला माहित पडलं पाहिजे ना. त्यांच्याकडे किती त्यांना काय अधिकार आहे? हे मान्य आहे का?
हे बघा, हे बघा, कृपया शांततेत सुनावणी होऊ द्या. हा कार्यक्रम रद्द व्हायला नकोय.
तुम्हाला जर तुम्हाला ऍक्टचा रिस्पेक्ट करायचा नसेल तर हा आम्ही तुम्हाला हो व्यवस्थित सांभाळून बोलतो आहोत. जर तुम्हाला ऍक्टचा रिस्पेक्ट करायचा नसेल तर आम्ही काहीच नाही बोलू शकत. आजची सुनावणी मी रद्द करण्याचा निर्णय घेईल जर 5 मिनिटात हे सगळं थांबवलं नाही तर.
हॅलो, सगळ्यांना कृपया सुनावणी चालू करा. आम्ही त्याच्यासाठी सगळेजण शांततेत बसलोय. हे बघा, 10 लोक आरडाओरडा करतात, एवढे सगळ्यांचं बसणं शांत वाया जात आहे की नाही? सुनावणी चालू करा, आम्ही त्यासाठी चालू. आम्हाला सुनावणी कॅन्सल नकोय.
सुनावणी. हॅलो हॅलो, माईक दिलाय सर, तुमच्याचकडे एक माईक आहे.
हॅलो, ज्याला बोलायचं असेल त्यांनी माईक घ्या, जागेवरून बोला, जागा सोडू नका.
हॅलो, हे बघा, आपल्याला 90% लोक शांत बसले, 10% सुनावणी कृपया कॅन्सल करू नये. आमच्या सर्वसामान्य जनते.
सुनावणी रद्द होणार नाही, सुनावणी नियमानुसार संपेल.
हा, मग तुम्ही ती चालू.
कृपया सगळ्यांनी शांत बसायचं आहे. बाजू पूर्ण समजून घ्या. तुम्हाला पुढचा एक विषय सांगतो. जर तुम्हाला तुमचं म्हणणं पूर्ण वृक्ष प्राधिकरण माननीय आयुक्त महोदयांकडे मांडायचं असेल तर हा अशा प्रकारच्या गोंधळाने ते मांडता येऊ शकत नाही. तुमचं एक 5 लोकांचं शिष्टमंडळ, हो तेच करतोय. तुमचं सगळ्यांचं म्हणणं आज या ठिकाणी लेखी घेतलं जाणार आहे. सर, ही सुनावणी आहे, ही सुनावणी आहे, सुनावणीच्या पद्धतीनेच होणार.
सुरू होऊ द्या आता. सगळ्यांना विनंती आहे, शांत व्हा, शांत व्हा.
तुम्हालाही माईक देतोय, विषय तर सांगू द्या, विषयाचं प्रास्ताविक संपू द्या, मग देतो ना माईक. एक माईक तुमच्याकडे दिलेला आहे, मला माझा विषय संपवल्याशिवाय जर तुम्हाला सुरू करायचं
ओके ओके ओके, शांतता ठेवा नाशिककर, नाशिककर सर्वांना हात जोडून विनंती आहे, शांतता ठेवा, प्रास्ताविक पूर्ण होऊ द्या कृपया. शांत ठेवा. एवढ्या दिवसापासून आपण झटतोय, आता शांत ठेवा.
तर 1825 झाडांपैकी 250 झाडं तोडू नये असा बांधकाम विभागाचा जो अर्ज आहे त्यावर बांधकाम विभागामार्फत मोजणीचं देखील प्रक्रिया सुरू आहे. जागेवर मार्किंग 2 दिवसात होऊन जाणार आहे. 2 दिवसात त्यापैकी किती झाडं वाचणार आहेत, किती झाडं बाधित होणार आहेत, ते तुमचं जे म्हणणं आहे ते आम्हाला लेखी द्या, ते आम्ही ऐकून घेऊ. अर्जानुसार जे मांडायचं आहे
हरकत मध्ये लेखी दिलं जातं आणि सुनावणीमध्ये ऐकलं जातं.
तो ऐकण्यासाठी बोलवलेला आहे, मला संपवू द्या. ठीक आहे, एक काम करा, आता तुमच्याकडे माईक आहे, तुम्ही बोलू शकता.
सर्व सन्माननीय वृक्षप्रेमी, 2 मिनिटं आपण या हिअरिंगला आलेलो आहे. हे जेवढे बसलेले आहेत तिथे अधिकारी, पहिली गोष्ट म्हणजे या त्या कामासाठी सक्षम आहेत का? तुम्ही नका सांगू, ते सांगतील. तुम्ही का त्यांच्या प्रतिनिधी आहात का? विषय असा आहे का आता सन्माननीय पंचवटीचे जे विभागीय अधिकारी आहेत त्यांच्याकडे किती चार्ज आहेत?
तो या सुनावणीचा मुद्दा नाही.
या आहे ते प्रभारी आहेत, ते प्रभारी आहेत.
या सुनावणीचा तो मुद्दा असू शकत नाही. आहेत प्रभारी आहे.
आपल्याकडे कोणता चार्ज आहे?
मी उद्यान विभागाचा प्रमुख,
हा का तुमच्या तुम्ही मानधनावर आहे ना?
मानधनावर मी शासनाचा गॅझेटेड ऑफिसर आहे.
कशावर आहे? हा,
शासनाचा गॅझेटेड ऑफिसर आहे. मी शासनाचा राजपत्रित अधिकारी आहे, मानधनावर नाही.
तुमची बदली झालेली आहे का?
हो,
पंचवटीतून बदली आलेली आहे?
अहो माझ्या पोस्टिंग बद्दल मी आधीच सर्व सांगितलेलं आहे.
नाही नाही नाही, पण पंचवटी विभागातून बदली झालेली आहे.
अहो मी गार्डन डिपार्टमेंटचा HOD आहे, HOD, पंचवटीचा विषय नाही.
बरं, मग तुमच्याकडे काय हुद्दा आहे?
मी सांगितलं माझी ओळख, उद्यान अधीक्षक, नाशिक महानगरपालिका.
आता हे जे माझे आहे पंचवटी विभाग प्रमुख, त्यांच्याकडे किती चार्ज आहेत?
तो या सुनावणीचा मुद्दा नाही.
हे प्रभारी आहेत म्हणजे यांच्याकडे
हो आहे, प्रभारी जरी असतील तरी आज ते त्या ठिकाणी सक्षम अधिकारी आहेत.
तो तात्पुरता आहे त्यांच्याकडे का चार्ज?
ओके,
हो, आणि मग त्यांच्याकडे तो कसा काय होऊ शकतो सुनावणी? त्यांच्याकडे
विभागीय अधिकाऱ्यांना सुनावणी घेण्याचा अधिकार आहे. तो ऍक्ट नुसार मी सांगितलं, 1975च्या कलम 8 मधील 3 नंबरचा जो मुद्दा आहे त्यानुसार आहे.
अहो वृक्ष
जर आपल्यामध्ये कोणी ऍडव्होकेट असेल तर प्लीज सरांना एक्सप्लेन करा, आपल्यापेक्षा जास्त आपण सांगू शकतो.
हो हो सर्व, अहो याला वकील नाही लागत.
प्लीज,
तुम्ही आम्हाला नका सांगू, हे सर्व बेकायदेशीर चाललेले.
कायम जरी असले तरी
तुम्ही काय सांगता? नाही, विषय असा आहे की त्यांच्याकडे किती चार्ज आहे सांगा ना मला. त्यांच्याकडे किती चार्ज आहेत? शासकीय समिती याचे आहेत ते, त्यांच्याकडे पूर्ण चार्ज आहे का
त्यांच्याकडे पूर्ण वेळ पंचवटी विभागाचा चार्ज आहे.
विभागाचा आहे?
ते विभागीय अधिकारी पंचवटी तथा वृक्ष अधिकारी पंचवटी आहे.
नाही नाही, वृक्ष याचा अधिकार त्यांच्याकडे पूर्ण वेळ नाहीये. आहे का?
पूर्ण वेळ आहे.
कसं काय होऊ
ऍक्टनुसार सांगितलं ना सर, 1975च्या कलम 8 मध्ये तिसऱ्या मुद्द्यामध्ये आहे.
पहिली गोष्ट, आता तुमची हा निर्णय हा महापालिकेने घेतला, हा कोणत्या बांधकाम समितीच्या सांगण्यावरनं, तुम्ही याला पर्याय शोधला का?
तो पूर्ण पर्याय शोधून सदर प्रकरण पूर्ण सर, मला कंप्लीट करू देणार तर बरं होईल.
या शहरामध्ये इतक्या अनेक जागा असताना मग मी तेच विचारतो तुम्हाला, ते न सोडून फक्त हाच पर्याय सापडला का?
ते बोलू द्या ना मला प्लीज. माझी विनंती आहे, आम्हाला संपवू द्या, मग बोल. हा तुमचं पूर्ण हरकतींचं जी सुनावणी आहे.